तुम्ही बघू शकाल खिचडी एकदम मऊ मोकळी लुसलुशीत अशी झालेली आहे. नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त मऊ मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. आता खिचडी छान मऊ होत नाही, मोकळी होत नाही, चिकट होते, त्याचा लगदा होतो, असे प्रॉब्लेम्स तुम्हाला येत असतील तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. आता खिचडीचा लगदा होतो, ती चिकट होते, त्याची कारणं आणि त्यावरील उपाय बघणार आहोत. त्याचसोबत आपल्या कुठे चुका होतात आणि त्या चुका कशा टाळल्या पाहिजेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. इथे मी काही टिप्स सांगणार आहे आणि त्या तुम्ही फॉलो केल्या आणि जर तुम्ही कितीही प्रमाणात खिचडी बनवा तर 100% तुमची खिचडी एकदम मऊ लुसलुशीत आणि मस्त मऊ मोकळी होणार. तर आज आपण मस्त मऊ मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी बनवतोय. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि इथं सांगितलेला टिप तुम्हाला जर उपयोगी पडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला सुरुवात करूयात मस्त मऊ मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी बनवायला. सगळ्यात पहिली महत्त्वाची आणि बेसिक स्टेप म्हणजे साबुदाणा भिजवणे. आता आपण साबुदाणा कसा भिजवतो यावर आपली खिचडी बनणार कशी हे अवलंबून असतं. आता तुम्ही कितीही प्रमाणामध्ये खिचडी बनवणार असाल तरी साबुदाणा व्यवस्थित भिजणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आता आपण सगळ्यात आधी साबुदाणा कसा भिजवायचा ते बघूयात. इथं 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये पाणी घालूयात. आता पाण्याने हा साबुदाणा 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. साबुदाण्यामध्ये भरपूर स्टार्च असतात आणि त्यामुळे आपली खिचडी ही चिकट होते, मोकळी होत नाही. मग काय करायचं तर हाताने शक्य तितकं हे स्टार्च असे काढून घ्यायचे. साबुदाणा 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात पाणी. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही, तर किती पाणी घालायचं, आपण 1 वाटी साबुदाणा घेतला होता तर त्यासाठी 1 वाटीला थोडं कमी पाणी यामध्ये घालायचं. तुम्ही बघू शकाल. साबुदाण्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता काय करायचं, यावर एक झाकण घालायचं आणि साधारण 5 ते 6 तास किंवा रात्रभर हा साबुदाणा असाच भिजत ठेवायचा. तर साधारण एक 5 ते 6 तास आपण हा साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे, तुम्ही बघू शकाल.
आता आपण खिचडी बनवायला घेऊयात. तर खिचडी बनवताना पुढे काही टिप्स सांगणारच आहे, तर आधी आपण खिचडी बनवायला सुरुवात करूयात. इथं गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर आता यामध्ये घालूयात 2 चमचे तूप. तूप वितळलं की आता यामध्ये मिरचीचा ठेचा घालूयात. तर इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. आता हा मिरचीचा ठेचा तुपावर परतून घेऊयात. तर इथं आपण मिरचीचा ठेचा तुपावर व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तुम्हाला जर असा मिरचीचा ठेचा नसेल वापरायचा तर तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे करून घालू शकता. तर आता यामध्ये एक बटाटा उकडून साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या घालूयात आणि ह्या ठेच्यासोबत ह्या बटाट्याच्या फोडीसुद्धा परतून घेऊयात. बटाट्याच्या फोडी ठेच्यासोबत तुपावर छान परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूयात भिजवून घेतलेला साबुदाणा. तर भिजवलेला साबुदाणा आपण यामध्ये घातलेला आहे. तर आता हा साबुदाणा परतून घेऊयात. तर आपण काय करतो, साबुदाणा घातला की लगेच त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालतो. तर तसं न करता आपल्याला हा साबुदाणा तुपावर छान असा परतून घ्यायचा आहे. साधारण एक 4 ते 5 मिनिटं आपण हा साबुदाणा छान परतून घेऊयात. तर यामध्ये आपण साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतल्यात आणि त्या घातलेल्या आहेत. आता मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. म्हणजे तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर साधारण 4 ते 5 मिनिटं हा साबुदाणा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर आता यावर एक झाकण घालूयात आणि साबुदाणा व्यवस्थित वाफवून घेऊयात. म्हणजेच आपण हा साबुदाणा शिजवून घेऊयात. तर इथे आपण साबुदाणा व्यवस्थित वाफवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात अर्धी वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट जो आहे तो थोडासा जाडसर करायचा, एकदम त्याची पावडर करायची नाही, म्हणजे जास्त बारीक नाही करायचा, थोडासा असा जाडसर ठेवायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊयात. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकाल एकदम मोकळी झालेली आहे खिचडी.
शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे छान असं परतून घेऊयात. आपण साबुदाणा जेवढा परततो तेवढी आपली खिचडी जी आहे ती छान मऊ मोकळी होते, ती अजिबात चिकट होत नाही, तुम्ही बघू शकाल. तर आता हे व्यवस्थित आपण ह्याला परतून घेऊयात. शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपण ही खिचडी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. तर आता काय करूयात, यावर एक झाकण घालूयात आणि मिनिटभरासाठी याला फक्त एकच वाफ काढून घेऊयात. तर झाकण घालून मिनिटभर ह्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. तर तयार झाली मऊ मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी. गॅस बंद करूयात आणि सर्व करूयात. एकदम मऊसूद लुसलुशीत आणि मोकळी अशी ही खिचडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. मस्त मऊ मोकळी लुसलुशीत अशी खिचडी बनवून इथं तयार झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.